महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये 100% महिलांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही या पद्धतीचा SOPचे आपण गाईडलाईन तयार करूया आणि ज्याच्यात कमीत कमी लोकांना कमीत कमी कागदांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त लाभ कसा देता येईल ते आपण प्राधान्याने करूया. जास्तीत जास्त महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीरामपूर तहसीलदार मिनित कुमार वाघ यांनी केले. श्रीरामपूर तालुक्यातील भैरवनाथ नगर गोंधवणी येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी भैरवनाथ नगर ग्रामपंचायतीच्या सरपंच बालीताई फरगडे यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजनेची महिलांना माहिती व्हावी यासाठी आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे होते. व्यासपीठावर अशोक कारखान्याच्या संचालिका मंजुश्री मुरकुटे, युवा नेते सिद्धार्थ मुरकुटे, तहसीलदार मिनित कुमार वाघ, नायब तहसीलदार सुनीता धीमते, कृषी विभागाचे पर्यवेक्षक कदम, माजी नगराध्यक्ष मंदाताई कांबळे, नगरसेविका प्रणालीताई चव्हाण, नगरसेवक दीपक बाळासाहेब चव्हाण, भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा मंजुषा ढोकचोळे, ग्रामपंचायतीच्या उपसरपंच चंद्रभागाबाई काळे, सदस्य सौरभ गवारे, पांडुरंग लबडे, सीमा शिंदे, बेबी फरगडे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वच्छता व आरोग्य सेलेचे राज्याचे सरचिटणीस दीपक चरणदादा चव्हाण, ज्येष्ठ नेते बाळासाहेब दिघे, मानवाधिकार संघटनेचे राज्य अध्यक्ष प्रवीण फरगडे, श्रीरामपूर मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रदीप आहेर पाटील, भैरवनाथ प्रतिष्ठानचे बाळासाहेब गायकवाड, राजेंद्र फरगडे, कृषी सहाय्यक साळुंखे मॅडम, तृप्ती जगदाळे, प्रफुल्ला पटारे, श्रीराम फरगडे, बाळासाहेब लोंढे, योगिता गोरे आहेर, कैलास लबडे, पल्लवी फरगडे आदी उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अंबादास निकाळजे.